आपण पाहतोय कलाक्षेत्रामध्ये अगदी लग्न असोत किंवा इतर काही कार्यक्रमामध्ये जुनी कलापथकं आपण खूप पाहिलेली आहेत. या ठिकाणी माझ्यासमोर नरसिंह का शाहीर कला मंच आहे, ज्याच्यातले काही कलाकार या ठिकाणी आहेत. मी यांना मुद्दाम या ठिकाणी हायलाईट करू इच्छितो समाजापुढं. केज बसस्थानकाहून एका कार्यक्रमाला ते चाललेले आहेत, त्यावेळी मी मुद्दाम त्यांच्याशी संवाद साधतो आहे. खरं तर आपण बघितलं असेल आजच्या काळामध्ये DJ किंवा इतर प्रकारचे वाद्यवृंद आले, ज्यामुळं की आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. अनेक गोष्टींच्या आम्हाला समस्या आहेत. अशावेळी ही जी कलापथकं आहेत ही खरी पुढच्या पिढीमध्ये यांनी जाणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की आजच्या काळामध्ये यांची कला खूप महत्त्वाची आहे. पण इथं बघू शकता तुम्ही, याच्यात तरुणांचा खूप कमी समावेश आहे, सगळी जुनी माणसं आहेत. ही जुनी माणसांनी कला जोपासून ठेवलेली आहे. ही जर कला संपली तर मला वाटत नाही की पुढच्या पिढीमध्ये ही पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल, कारण ही महत्त्वाची आहे. खरं तर हेच आमच्या पूर्वजांनी जी कलापथकं तयार केलेली होती लग्नात असेल किंवा इतर ठिकाणी वाजवण्यासाठी, यांचं खूप महत्त्व आहे. आज ते केजच्या बसस्थानकावरून एका स्थानिकच्या कार्यक्रमाला कुठंतरी जात असताना अचानक माझी त्यांची भेट झाली. मुद्दाम मी हे सांगू इच्छितो, आमच्या जयंत्या असतील किंवा लग्न असतील याच्यामध्ये या कलापथकांना आपण जर बोलावलं तर त्याचा आनंद अधिक द्विगुणित होऊ शकतो, कारण यांच्याकडे खूप कला आहे. आज बी आपण यांचे वाद्य ऐकल्यानंतर ते मनाला अतिशय आनंद देतात, प्रसन्नता देतात. आपण थोडंसं जाणून घेऊया त्यांच्याकडून. मला सांगा, आता सध्या कुठं चाललेलं तुम्ही?
आता आम्ही कार्यक्रम करून आलो सर.
बरं.
आम्ही 60 माणसाचा ग्रुप आहे माझा, नरसिंह शाहीर कला मंच, तरनळी, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं.
तर मी लग्नात वाजवतो, देवीच्या पालख्या वाजवतो, सगळं मी लग्न सगळं कार्यक्रम घेतो.
बरं, मोठ्या जयंतीत वगैरे तुम्हाला?
जयंती बी, शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, अण्णाभाऊ जयंती असो, मी कुठले कार्यक्रम घेतो.
हां. हां. बरं, काय तुमचं म्हणजे मानधन किती असतं?
मानधन काय नाही, जसं समजा जसं असेल तसं आपलं होय, ॲडजस्ट करून.
हां, तसं ॲडजस्ट करून. आपण बघू शकतो ही सगळी जुनी माणसं आहेत. ही कला जर पुन्हा लुप्त झाली तर पुन्हा आम्हाला पाहायला मिळू शकणार नाही. म्हणून तुम्ही असं का करत नाही की काही जे नवीन पिढीकडं हे वाजवायची कला आपण दिली पाहिजे, असं तुम्हाला वाटत नाही का?
सर काय होतंय की जरा नवीन नवीन लाजतात ते, पण ह्याच्यापेक्षा महान काय नाही जगात, कलेपेक्षा जगात काय नाही.
हां हां हा, खूप छान बोललात तुम्ही. कलेपेक्षा कुणी महान नाही, परंतु आजचे लोक लाजतात, श्रम करायला लाजतात, तसं कला जोपासायला सुद्धा लाजतात.
नाही. होय
खरं तर त्यांनी आता जी प्रतिक्रिया दिली ही आम्ही सगळ्यांनी विचारात घेतली पाहिजे. कलेला आपण विशेष म्हणजे TVवर एखाद्यानं कुणी वाजवलं की त्याला खूप मोठा कलाकार म्हणतो, आणि आमच्या परिसरात कुणी वाजवलं किंवा की आपण त्याला कमी समजतो, असं होता कामा नाही.
सर.
कला ही कला आहे, या समाजामध्ये कला वाढली पाहिजे असं या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि म्हणून या कलामंचाला या ठिकाणी नरसिंह शाहीर कलामंच यांचा आहे.
आपण असंच हे जोपासावं आमची इच्छा आहे आणि पुढच्या पिढीतही होईल तेवढ्या प्रमाणात, कारण केज तालुक्यात आम्ही आवाहन करू सगळ्यांना की इतर मोठे DJ किंवा हे लावण्यापेक्षा जयंत्या किंवा सर्व कार्यक्रमामध्ये अशी कलापथकं जर बोलवली तर त्याचा आनंद आम्हाला पुढच्या पिढींना सुद्धा देता येईल. तुमच्या सर्वांचं आम्ही खूप खूप अभिनंदन करतो की तुम्ही चांगली कला जोपासून ठेवली केजसाठी. पुढेही आपण करावं. तुमचं वय किती आहे सध्या?
वय आता काय आपल्याला कळतं?
नाही नाही, सांगा ना, सांगा ना.
सांगा की.
हा, 60-70 आहे.
70पर्यंत असेल.
70.
70 असेल, 60मध्ये तर मीच आहे.
हा.
त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्ही मोठे आहात नक्की. हां, तर नाही नाही, तोंडात दात नाहीत, पण तरीही तुम्ही ही कला आज ठीक आहे, काय आपण चार पैसे मिळावं म्हणून बी करत असू, पण त्यापेक्षा पुढं तुम्ही त्याला जतन करून ठेवलं आहे, हे खूप तुमचं, म्हणून तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. यांचा पत्ता जर कोणाला पाहिजे असेल, काय सांगितलं तुम्ही पत्ता तुमचा?
नरसिंह शाहीर कला मंच, तरनळी, तालुके, जिल्हा बीड.
नरसिंह शाहीर कलामंच, तरनळी, तालुका केज, जिल्हा बीड हे त्यांचं वास्तव्य आहे.
तरनळी.
त्यांचे फोन नंबरसुद्धा या ठिकाणी त्यांनी माझ्याकडं काही दिलेले आहेत, ते मी या नक्की या व्हिडिओबरोबर आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी नक्की शेअर करेन. धन्यवाद.